सह्याद्रीची निधडी छाती, शिवरायांच्या पराक्रमाची, तुकोबांच्या अभंगांची, स्वातंत्र्याची पहिली ठिणगी. अभिमान अमुचा, स्वाभिमान अमुचा, अशी ही आपुली महाराष्ट्रभूमी.
अमुची ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
संत, साहित्य, संस्कृती आणि संघर्षाचा पवित्र संगम असलेला आपला महाराष्ट्र. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
गाथा कामगारांच्या संघर्षाची, त्यागाची आणि योगदानाची. घामाच्या, बलिदानाच्या प्रत्येक लाल थेंबातून घडलेल्या श्रमिकांच्या विजयदिनी घणाच्या ताकदीने श्रमिक आणि संघर्षमय कामगार बांधवांना आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
भगव्या जरी.